पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला एक खबर मिळाली की जांभूळवाडीच्या इथं एका झाडा धुकामध्ये एक बॉडी पडलेली आहे मग तिथं जाऊन अधिकाऱ्यांनी चेक केला असता तो मर्डरचा प्रकार दिसून आला म्हणून त्याच्यावरती तपास सुरू केला परंतु ही बातमी देणारा जो होता तो या मर्डरचा विटनेस होता तो मयताचा आणि आरोपी दोघांचाही मित्र होता आणि त्यांना त्याच्यामध्ये जे सांगितलं त्यानुसार ह्याच्यामधला जो विक्टिम आहे त्यानं आरोपीचे मानलेली ता बहीण होती तिचे इंस्टाग्राम अकाउंट त्यानं खोलून दिले होतं तिला आणि त्याच्यामध्ये त्या तिला वाईट वाईट मेसेजेस पाठवायचा तिच्या बाबतीत तर त्यावेळेला तिनं आपला जो मानलेला भाऊ आहे ज्यातला आरोपी जो सूरज आहे त्याला सांगितलं की असं असं होतंय म्हणून तेव्हा त्यानं ते चेक करायचा प्रयत्न केला इंस्टाग्रामवरती वरती हे कुठून मेसेजेस येत आहेत आणि त्याच्यासाठी त्यानं ज्या वेळेला व्हिडिओ कॉल लावला त्यावेळेला त्याला समोर मयत जो आहे रोहित त्याचा तो दिसला त्याच्यावरून त्याच्या लक्षात आला की हे सगळं रोहितच करत आहोत आणि मग ह्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी हे तिकडे गेलेले होते हा मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी त्याच्यामध्ये त्यांचे भांडण झाले आणि भांडणामध्येच सूरजनं मग त्याला तिथला दगड घेऊन रोहितला जीवानेशी मारलेला आहे आणि सगळे आरोपी याच्यातले पकडले गेलेले आहे हा आरोपी पळून गेलेला होता ऍक्च्युली इथून तो इंदोरला गेलेला होता त्यांना मोबाईल पण स्विच ऑफ केलेला होता परंतु याच्यामध्ये आपण माहिती काढली त्याची पेक्षा आपल्याला ह्याचे माहितीचे इन्फॉर्मेशनचा जास्त फायदा झाला आरोपीचे जे मित्र वगैरे होते त्यांच्याकडे चौकशी केली असता एका मित्राकडून तो बाराशे रुपये घेऊन गेलेला होता जाताना हे कळलेलं आहे आणि त्याच्यानंतर तो कुठं कुठं जाऊ शकतो ह्याच्या जा शक्यता आपण चेक केल्या असता इंदोरला त्याचे एक नातेवाईक राहतात हे माहिती मिळाली त्या दृष्टीने आपण इंदोरला टीम पाठवलेली होती आणि इंदोरमधून संबंधित आरोपीला पण ताब्यात घेतलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका